नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सांगली शहरातील नर्सरीतील शेडला भीषण आग, विवाहितेचा होरपळून मृत्यू, पती झाला पसार. सांगली शहरातील विश्रामबाग परिसरातील असलेल्या शंभर फुटी रोडवरील शांतिबन चौक येथे एका नर्सरीमधील पत्रावजा शेडला आज रात्री साडेदहाच्या सुमारास अज्ञात कारणातून भीषण आग लागली. या आगीत विवाहितेचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. निकिता शिव मनगुळे, वय पंचवीस, मूळ राहणार कागवाड बसवनगर असं मृत महिलेचं नाव असून संशयित पती शिव मनगुळे हा पसार झाला आहे. दरम्यान या प्रकरणी काही संशयास्पद गोष्टी समोर आल्याने पोलिसांचा सखोल तपास सुरू आहे. घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की शहरातील शंभर फुटी रोडवर चौकात एक नर्सरी आहे. देखभालीसाठी कर्नाटकातील एक दाम्पत्य या ठिकाणी राहत होते. शुक्रवार रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास ते राहत असलेल्या पत्र्याच्या शेडला भीषण आग लागली. धुराचे मोठे लोट येऊ लागले. बघता बघता काही क्षणात आगीने रौद्ररूप धारण केलं. रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या निदर्शनास सदरची घटना येताच त्यांनी तातडीने अग्निशामक दलाला सदरच्या घटनेची माहिती दिली. अग्निशमन दलाने क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवलं. यावेळी सुनील माळी, प्रसन्न पाटील, दत्त पाटील, सुरेश अलगुरे यांच्या पथकाने धाव घेतली. मात्र या भीषण आगीत महिलेचा होरपळून मृत्यू झाला. दरवाजाला कडी लावून पतीचे पलायन. शंभर फुटी रस्त्यावरील कोळी यांच्या मयूर नर्सरीत असणाऱ्या शेडमध्ये दाम्पत्य राहत होतं. आगीच्या घटनेनंतर मृत महिलेचा पती घटनास्थळावरून पसार झाल्याचे पोलिसांनी सांगितले. पत्र्याच्या शेडला बाहेरून कडी लावली होती. अग्निशमन दलाच्या जवानांनी पत्र्याचे शेड उचकटून आत प्रवेश करून आगीवर नियंत्रण मिळवले. ही घटना संशयास्पद असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवण्यास सुरुवात केली आहे. घटनास्थळी बग्यांची मोठी गर्दी झाली होती.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.